मित्रांनो, आमच्या इथे मुसळधार पाऊस चाललेला आहे आणि त्यामुळे मा इथं बघा आमच्या घरात देखील पाणी आलेलं आहे. जोरात पाऊस आहे. झाडं ही ती समजा वाकलेली आमची. आणि नंतर त्याला त्या मी खिडकीपाशी उभा राहिलेलो. बघा मित्रांनो, तुम्हाला खिडकी देखील दाखवतो. या खिडकीपाशी मी असं उघडलेलं आणि इथं थांबलोय असं बघत, आणि माझ्या इथं दगड येऊन इथं लागलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, सावध राहा, सावध राहा. आणि मी हातात बघितला दगड असा घेतला हातात तर माझ्या हातात चटका बसला. मग मी म्हणलं ही इथंच दगड आहे म्हणून मी फेकला. आणि नंतर त्याला
हा, तर खरंच मित्रांनो हे सांगतोय, हे खरं सांगतोय, काय खोटं सांगत नाही. हे जोरात चमकली होती, कडाडून कुठं पडली नक्की काय कळलं नाही. आमच्या घराच्या भोवतीच कुठं तर पडलेले. आणि ही एकदम जोरात कडाडली आणि त्याला एक खडा दगडाचा बारका खडा ओढून त्याच्या तोंडावर लागला आणि खडा असा लागला की उंजाळ गरम होता खडा.
पाय ही मी जरा बाहेर जातोय तर माझं पुरा अंग भिजतंय जरा.
हे बघा आता पाऊस चालू आहे. हम्म
आणि तो का तो का इथं किती भिजलंय पाणी.
पाणी पाणी झाले बाबा घरात सुद्धा. तिरका पाऊस चालू आहे. क- दरवाजाला कागद लावायला पाहिजे होता, पण असा त्या क- कागद नाही लावायला आपल्याकडं, त्यामुळे हाय असं ओपन दरवाजा ठेवलाय. पाणी आता ही सुपलीनं आपल्याला बाहेर काढावं लागणार आहे पाणी.
आणि आपण बघू शकता पाऊस असा फिरलेला आहे मामा.
हां, आणि ह्या पावसामुळं आमच्या झाडासनी जरा बरं झालं. नारळाच्या झाडाला, चिकूनच्या, अं, जांभळीच्या, चिचच्या, आंब्यांच्या हे झाडासनी पाणी आता बक्कळ झालं.
मित्रांनो, कूलरला बी आमचं पाणी बकळ झालं.
पाऊस काय लय मोठा नाही, बारीक चालू आहे, पण बराच वेळ झाला चालू आहे, त्यामुळे पाणी पाणी झालेलं आहे. हा पाचशे सरकार.
तर मित्रांनो, तर आता मला काय करायचं माहिती आहे का?
हा
इथं जे पाणी आलेलं आहे ना, ह्या पाण्याला एका जागेत तुंग घालाय, नाहीतर
हं. तुम नाही घालायचा, आपल्याला बाहेर काढायचं आहे पाणी.
बाहेरच काढायचं आहे की, पण पाऊस तोंडावर लागतोय. इथं वाऱ्याला असलं नको आहे.
<laughs> इजल प्याला का?
अरे नाही पण ती
आवाज कसा झाला रे इजचा?
कड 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 कड
आणि एकदम असं चटका दिला का वाजलं का नाही?
वाजलं.
चटकेनं वाजलं असं.
अरे तुला दगड देखील लागला नाही. मला आज पहिल्यांदा दगड लागलाय बघा.
हा,
याच मी लागलाय का नाही काय माहिती.
नक्की कुठं लागला होता? कुठं लागला होता नक्की?
इथं दगड लागलेला आहे, इथं इथं दगड लागलाय, इथं.
<laughs>
सावध राहा, सावध राहा तुम्ही.
उंजाळ लागला का?
आणि या या काळात वीज मोकळे असतात. तुम्हाला पावसाळ्यात पावसाळ्यात किती बी फिरा, इजा इजा वाऱ्यात फिरा, पण तुम्हाला काय होणार नाही. वारे
हा, आता अवकाळी पावसाचा काय भरोसा नसतो, इजा मोकळ्या असते असं म्हणणं आहे आमच्या बाचे सरकारचं. तर इजनपासून सावध राहावा, गडी बिहालाय जरा इजला.
हा
<laughs>
द्यायचं नाही ग, पण सांगायला लागते मग मित्रमंडळीला आपल्या.
सांगायला लागतंय का? बर, मित्रमंडळीसनं आपल्या सांगावं लागतंय, मित्रांची काळजी घ्यावं लागते या. तर तुम्हीही मित्रांनो सांगितलेलं ऐका, मग झालं आमच्या बाचे सरकारचं.
लागा
बघा इथं तांदळाचं ठीक आहे, हे ठीक तेवढं साईडला घ्यावं लागतं. इथं लय पाणी यायला लागले, अजून तांदळाखाली काय गेलं नाही, पण ह्याला साईडला घेऊया, वर ठेवूया इथं. हा, आता हे पाणी सगळं बाहेर काढलं पाहिजे.
मित्रांनो, तर आता बघू शकताय आपण मी कपडे काढतोय का, तर कपडे ओले होते म्हणून आता मला ही समजा काढून काढ काढून टाकायचं मला बाहेर. माझा मामा काय लय आळशी आहे, माझा मामा लय आळशी आहे, त्याला काय काम नसतं.
लाईट ये जा करायला लागली.
मी नुसता बसतोय बघा. मी आम्हाला आता ही काढून टाकायचंय.
हम्म अरे कापड पाहिजे का खाली पाणी काढायला पण?
अरे कापड पाहिजे ती माझी मी सोय करतो, तू शांत बस.
काय तुझा शर्ट होय? <laughs> हायला जुगाड भारी आहे काय का?
हा माझा शर्ट आहे की एक शर्ट आहे की माझा एक खराब झालेला फटका तुटका शर्ट,
हा पाणी पूर्ण आत घरात यायला लागले.
फटका तुटका तुटका शर्ट आहे बघा मित्रांनो. तर तुम्ही बघू शकताय मी कसं झालं.
चला उघडे पैलवान तयार झालेले आहेत पाणी काढायसाठी.
तुम्ही तुम्ही माझा एक व्हिडिओ देखील बघितला असता मोकळा थोडा होता.
हा वाकडा तोडवताना का? आता इथं पाणी तोडवा, सगळं पाणी बाहेर काढा. चला तर तिरका पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं दरवाजातून आत पाणी येतं या. चांगला पाऊस झाला या.
अरे तू व्हिडिओ काढणे ना समजा पाणी आलं घरात.
मला खरं म्हणजे समाधान झालं ह्या पावसाचं, कारण झाडं माझी सुक सुकत होती, झाडासनी पाणी कमी पडत होतं ना. उन्हाळा असल्यामुळं झाडासनी पाणी पुरतं भेटत नाही. तर आता ह्या पावसामुळं झाडासनी चांगला गारवा तयार झाला आहे.
काय
जोमात झाडं येतील अजूनही. त्याचबरोबर वारासुद्धा भरपूर चालू आहे. बाहेर जाऊन काय व्हिडिओ घेता येत नाही, कारण पावसाचं रपकासं तोंडावर बसत्यात. तिरका पाऊस चालू आहे, सगळं पाणी घरात यायला लागले.
मित्रांनो बघा आता काय बारक्या पोराची चिडी गेल्या.
बाचे सरकार अहो एवढ्यानं पाणी कवा निघायचं तुम्हाला? आपुट घरात तलावा तयार झाला या.
मामा भिजलो तर चालेल का
शर्ट घे तुझा, चल तिकडे शर्ट आहे, हा घे, पिळून टाकायचा पट्टा पट्टा पट्टा.
कुठला? मित्रांनो तर बघा माझा नवीन शर्ट ही करतोय बघा.
हा काढा पाणी. ए घसरून पडशील कुठं तर, मोडायचं आहे घालायचं. बाराव्या तेरावा महिना काहीतरी. एका एका जाग्यावर हित हितलं हितलंच पाणी काढायचं तुला सांगतो, एका जाग्यावर परत येतंय पाणी.
अरे थांब रे, इकडं पाणी आले, कूलर कड बेडच्या आत जाईल, बेड खराब होईल, लाकडाचा बेड आहे आधी.
लाकडाचं बेड आहे, कळतंय लागा बरं का. बाचांचं एवढं एवढं आहे बघा, त्याला नॉलेज कसं आहे, पण त्याला माहीत आहे बेडच्या खाली पाणी गेलं तर बेडचं सनमाईक कुजल, खराब होईल. हां
तू जेवढी शिकला त्यापेक्षा बारका आहे.
असं ना. हे बा कसा रपकला राहता म्हणून म्हणतोय दमान दमान फरशीवर घसारता येईल.
जोरात रापाकलो तर काय तू काय तर करू लाग. तू नुसतं व्हिडिओ बी काढणं ग, व्हिडिओ बी महत्वाचा नाही एवढा.
पायाने काढतोय म्हणा पाणी, मी पण घसरून पडायचं आहे घालायचं. पाऊस सगळा घरातच चालू आहे. आता कमी झालाय पाऊस, लय काय मोठा चालू नाही.
मगाशी माझं इथं दगड लागला ना दगड, तेव्हा लई जोरात पाऊस होता बघा.
होय.
असा पाऊस होता रे पाऊस होता. मुंबईत मुंबईत राहण्या राहणाऱ्या मित्रांनी तर ही पहिली सूचना आहे का तर तिथं महासागर आहे.
हम्म आता इजच कळलं ना कसं असतं या.
कळलं या पण ऐक मित्रांनी सांगू दे की.
हा रे पाऊस चालू व्हायच्या अगोदर सांगत होतो इजा लय चमकते ते, बाहेर थांबू नको घरात ये, तवा येत नव्हता. आणि आता कसं वाटतंय रे?
अरे मी पावसाला चॅलेंज केलत, पावसाला म्हणलं
हा चॅलेंज केलं का? त्यामुळे इजानं तुला चॅलेंज केला आता. हा कसा प्याला आता?
करू दे, पण मी त्याला चॅलेंज काय केलं माहितीये का?
हा दम नाही.
तुझ्यात दम नाही, तू विहिरीत आलं भरून काढ तुला.
हा बाच्यानं आमच्या पावसाला चॅलेंज दिलं होतं की तुझ्यात दम नाही म्हणला, तुझ्यात जर दम असेल तर विहिरी नालं सगळं वडं बिडं सगळं भरून काढ असं.
आमचं घर भरून निघलंय, आता हिरीचं काय माहित नाही.
<laughs> तिथं आता आमचं घर भरून निघायला लागले या.
हिरी वडण आलं काय भरलं नाही तर अजून मला पण घर भरून निघायला लागले आहे का नाही रे?
तादी भरल्या आपल्या म्हटले की हिरी भरल्या.
<laughs> हा पिळ की बाहेर, तस करू नको, घसरून पडशील अजूनही.
सावध राहा मित्रांनो. तर बघा मी आता एवढं बाहेर आलोय पण मला करायला लागते आता.
हम्म.
मामा काय व्हिडिओ काढण्याच्या नादात आहे, व्हिडिओ बी लागतोय काढाय, तुम्हाला ती सांगाय बी लागतंय.
हो दाखवायला लागतंय का नाही बघ बरं मित्रासने आपल्या.
दोन्ही बी महत्वाचं आहे म्हणा, पण काम बी महत्वाचं आहे जरा.
मग दोन्ही महत्वाचं आहे, काम बी महत्वाचं आहे, व्हिडिओ काढणंही महत्वाचं आहे, व्हिडिओ काढून अं, मित्रासने आपल्या दाखवणंही महत्वाचं आहे.
हा त्यांना सावध करणं बी महत्वाचं आहे.
मग आपल्या घरात काय घडतंय.
माझा एक शब्द आहे का मित्रांनो, मुंबईत राहणाऱ्या माणसांनी ही ही माझी सूचना आहे.
हां
मुंबईतल्या कुठल्या जरी ह्याच्यात राहत असला ना तुम्ही तर तुम्हाला सूचना आहे का तर तिथं महासागर आहे आणि महासागरामध्ये मुसळधार पाऊस पडला तर घरात नाही पाणी येऊ शकतं.
हां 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 हां
म्हणून ज्या जेव्हा बातम्या बघायच्या, बातम्यामध्ये लगेच कळतंय पावसानं काय होतंय काय नाही, किती दिवस पाऊस आहे.
हां
मग त्या दिवशी काम असो काय असो आपण घरीच राहायचं, काय बी असू दे, रिस्क घ्यायची नाही.
हां रिस्क रिस्क घ्यायची नाही. हां तर मुंबईतल्या लोकांसनी.
आम्हाला तुमची चिंता आहे, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय म्हणून आम्ही बी तुम्हाला सपोर्ट करतोय.
हां ओके
बघा तुम्ही असंच सपोर्ट करत राहा आम्हाला.
ओके. ही अं, तुम्हाला नॉलेज दिले बघा आमच्या भाषानं, तर ध्यानात ठेवा, मुंबईत महासागर आहे तर मुंबईला सर्वाधिक धोका आहे असं त्याचं म्हणणं आहे. तर हा पावसाळ्या दिवसात काय करत जावा, लय पाऊस आहे हे आला तर घरीच थांब थांबत जावा असं असं म्हणणं आहे त्याचं.
ही मला बी सूचना सांग रे मामा, रिपीट मामा मला बी सूचना सांग का तर मी बी मुंबईला जाणार आहे आता.
हां हां तुम्ही बी जायचं मग, तुम्ही तर पहिलं सावध राहा, मुंबईत मोठा महासागर आहे मुंबईत.
पप्पाला पहिल्यांदा सूचना द्यायची,
हां <laughs> काय सुचणार त्याच्या पप्पाला?
पप्पाला म्हणणार पप्पा काम असलं तर काय बी असू द्या, ती काय तहसीलदार येऊ द्या, कोर्टात जायचं असलं तर कोर्टात बी राहू द्या, पण ती माणसाचा जीव प्यारे.
हम्म हम्म माणसाचा जीव प्यार आहे ना, काम कुठलं कोर्टात असो तो क- कचेरीत असो, पोलीस स्टेशनचं असो, कुठलंही असो, अजिबात बघायचं नाही, पहिलं आपलं बघायचं, बरोबर का?
हा हा ती बराबरच आहे माझा.
हां
तू तू म्हणशील ही चुकीचं आहे असलं काम बी बघायला असलं.
नाही नाही मी कशाला राव तू चुकीचं म्हणत आहोत, तुम्ही सांगताय बरोबर सांगताय, उलट लोकांनी चांगली माहिती देताय तुम्ही आपल्या मित्रासनी. आणखीन.